नमस्कार, मी समीक्षा कांबळे. Mumbai Vasai express YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. वसई नालासोपारामध्ये सामान्य जनतेला बेघर करीत आहेत. विभागीय भ्रष्टाचार याबद्दल आपण जिवंत छायाचित्रे पाहूया.
हम लोग नेता नहीं है भाई, हम लोग पत्रकार है सर.
अरे, अब आप लोग पत्रकार करके क्या करोगे?
इसके लेकिन आज ही आ गए सुबह सुबह. हम लोग सो भी रहे थे, खटखटाने आ गए दरवाजा. ये तो कोर्ट का भी ऑर्डर ऐसा नहीं है.
कहीं का
कोर्ट का भी ऑर्डर ऐसा नहीं है, लेकिन जैसा हम लोग के साथ अन्याय किया गया, आज पैसा भी गया, घर भी गया. हाँ, बच्चे लोग के इंजीनियरिंग का पेपर चल रहा है. आज बच्चे लोग पेपर छूट गई. आज बच्चे लोग के इंजीनियरिंग के मेरा फाइनल बच्चे लोग का पेपर 2 दिन से हो रहा है. आप लोग पता लगाओ कॉलेज में जाके कि बच्चे लोग का पेपर हो रहा है कि नहीं.
सर, क्या बोलना चाहते हो जब ये आज महानगर पालिका कार्रवाई कर रही है फुटेड बिल्डिंग के ऊपर?
बहुजन विकास आघाड़ी के पूर्व नगर सेवक सीताराम जी गुप्ता, इनके कारस्थान से ये सब अभी 41 बिल्डिंग पे कार्रवाई हो रही है. यहाँ पे गरीब लोग रास्ते पे आ गए. इस पे गरीब लोग रास्ते पे आने का मूल कारण क्या है? यहाँ का माजी नगर सेवक, जो पूर्व नगर सेवक थे सीताराम गुप्ता जी, और यहाँ पे सत्ता में जो 35 साल से बहुजन विकास आघाड़ी यहाँ पे है, उन्होंने यहाँ पे अधिकारी हो, यहाँ के सहायक आयुक्त हो, यहाँ के बांधकाम विभाग के अधिकारी हो और यहाँ का आयुक्त हो, उनके सब पे कार्रवाई होना चाहिए. क्योंकि वो टाइम में लोग क्या सो गए थे क्या? एक दिन में बिल्डिंग यहाँ पे सब 41 बिल्डिंग खड़ी हुई नहीं है. तो यहाँ पे मेन कार्रवाई जो जिनके पे होने चाहिए, उन पे कार्रवाई नहीं हो रही है. और वैसे ही nallasopara में 180% सब अनधिकृत आरक्षित जगह पे वो सब बांधकाम हुआ है. तो मुझे विनंती करना है आयुक्त साहब से, आपके पास में सच में ताकत है तो जो जितने भी 80% बांधकाम जो हुआ है, वो सब पे कार्रवाई हो ना.
सर, आज जो जो सरकार बनने जा रही है, उसके बारे में क्या बोलना चाहते हो और उसको क्या आह्वान करोगे आप?
अभी जो बीजेपी की सरकार बनने जा रही है, लेकिन इसके पहले इधर 35 साल से जो राज कर रहा है यहाँ पे बहुजन विकास आघाड़ी, उसके कारण या उसके इस पे सब 80% अनधिकृत बांधकाम हुए है. 80% तो आरक्षित जगह वो लोग ने कब्जा की है. उसमें ये डंपिंग ग्राउंड जो अभी बता रहे, डंपिंग ग्राउंड 6 महीना पहले और एक साल से जो प्रकरण चालू है, इसके पहले यहाँ पे जो अधिकारी था, जो बांधकाम अधिकारी था, सहायक आयुक्त था, आयुक्त था, वो सब पे कार्रवाई होना चाहिए. उनको सबको अरेस्ट होना चाहिए, क्योंकि खाली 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 बेघर गरीब लोग को करके यहाँ पे चलेगा नहीं. जो यहाँ पे मुख्य कारण था सीताराम जी गुप्ता, उनके कारस्थान से, बहुजन विकास आघाड़ी के कारस्थान से ये सब अनधिकृत बांधकाम हुआ है डंपिंग ग्राउंड पे.
ह्या आचोळ्यामधील इथं STPचं मलनिस्सारण केंद्राचं आणि क्षेपणभूमीचं आरक्षण आहे आणि ही खाजगी स्वरूपाची जमीन जरी असली तरी या ठिकाणी 41 या इमारती 2006 ते 2012 या कालावधीमध्ये अनधिकृतरित्या बांधल्या गेलेल्या आहेत आणि ह्या आरक्षित जागेवर बांधल्या गेलेल्या असल्याने आणि तसंच NGT जे राष्ट्रीय हरित लवाद आहे त्या ठिकाणी महापालिकेच्या विरोधात STP किंवा मलनिस्सारणाचं काम व्यवस्थित होत नसल्यामुळे तक्रारी दाखल झालेल्या होत्या आणि महापालिकेला दंडात्मक कारवाई देखील केली होती. हा एक भाग याच्यामध्ये होता. त्याच्यानंतर इथले जे जमीन मालक किंवा ज्यांच्याकडे या जमिनीचे हक्क आहेत या व्यक्ती महापालिका तोडक कारवाई करत नसल्यामुळे हायकोर्टात त्यांनी पिटिशन दाखल केले होते आणि सर्व बाजू ऐकून घेतल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने सदरची तोडक कारवाई करून उच्च न्यायालयाला अहवाल सादर करायला सांगितलेले होते. या आदेशाच्या विरुद्ध इथले जे नागरिक आहेत या नागरिकांनी सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागितलेली होती. सुप्रीम कोर्टाने देखील त्यांचं म्हणणं फेटाळलेलं होतं आणि महापालिका तोडक कार्यवाही महापालिकेने कंटिन्यू करावी किंवा करू शकते अशा पद्धतीचा निर्णय दिलेला होता. तसंच शक्य असल्यास पुनर्वसनाचे देखील बाब तपासून घ्यायला सांगितलेली होती. तर महापालिकेचं पुनर्वसनाचं धोरण सध्या तरी नाही आहे, त्यामुळे आपण शासनाकडे याबाबत मार्गदर्शन मागितलेलं आहे.
कारवाई कशा पद्धतीनं असणार आहे, किती दिवस असणार आहे?
कारवाई आज ज्या C1 कॅटेगरीतल्या म्हणजे अति धोकादायक कॅटेगरीतल्या ज्या इमारती आहेत त्या 7 इमारती आम्हाला आढळून आलेल्या आहेत, ज्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे. तूर्त आम्ही त्या इमारतींवर कारवाई करतोय, परंतु आम्हाला हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे सर्व 41 इमारतींवर कारवाई करणं अपेक्षित आहे.
सर, या नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आम्ही हेच आवाहन करतो आहे की या ठिकाणी आपला रहिवास आहे. आपण अनधिकृत बांधकाम झालेल्या इमारतींमध्ये आपण नोटराईज डॉक्युमेंट असेल किंवा इतर कोणत्याही दस्तावेजाच्या अंतर्गत आपण इथला सदनिका खरेदी केली आहे, याबाबत महापालिका आपल्याला सर्टिफिकेट देणार आहे, करून देणार आहे, जेणेकरून भविष्यात ज्यावेळी पुनर्वसन किंवा इतर कोणत्याही प्रकारचा मोबदला देण्याची कार्यवाही जमीन मालकांवर किंवा शासन निश्चित करेल, त्यावेळेस आपल्याला ह्या सर्टिफिकेटचा आपल्या रहिवासाचा पुरावा म्हणून याचा नक्कीच फायदा होणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आपले हक्क अबाधित राहणार आहेत. त्यामुळे या धोकादायक इमारतीमधील रहिवास आपण तात्काळ खाली करावा. तसंच इतर जे C1 category नसलेल्या जरी इमारती असतील पण त्या अनधिकृत असल्यामुळे आणि कोर्टाच्या आदेशामुळे आपण त्या इमारती आपण सदनिका आपण खाली कराव्यात आणि महापालिकेला सहकार्य करावं, एवढंच या प्रसंगी मी सर्व नागरिकांना रहिवाशांना आवाहन करतो.
सर.